अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुम्हाला भेटत राहील. चला तर मग आजच्या या कथेला सुरुवात करू. मंडळी नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. परम करुणाय दत्त भगवानांनी वारंवार वेगवेगळे अवतार घेऊन दीनजनांचा उद्धार केला आहे. श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती इत्यादी त्यांचे अवतार. श्री दत्तगुरूंचे तत्व कल्पानिधित आहे. अवधूत श्री स्वामींच्या रूपामध्ये प्रसिद्ध झालेल्या या मूर्तीचे एक गृहस्थ रूप पण आहे. मंडळी, दत्तगुरू हे राम आणि श्रीकृष्णांच्या प्रमाणेच गृहस्थाश्रमात फार कमी राहिले. अनेकांना माहिती नाही दत्तगुरूंचा विवाह झाला होता आणि त्यांना 8 पुत्र होते. हे ऐकून आपल्याला आश्चर्य वाटेल, पण हो, दत्तगुरूंची पत्नी होती योग पत्नी अनघा हे तिचे नाव. आता ही दत्तगुरूंची योग पत्नी अनघा देवी म्हणजे नक्की कोण? आपली योग पत्नी अनघा विषयी अनघदत्त सांगतात की ही देवी म्हणजेच लक्ष्मी देवीचे प्रतीक रूप आहे. अनघा देवीचे स्वरूप हे दिव्य मातृत्व स्वरूप आहे. तिनं देवतांचा आधार असणारी ही त्रिशक्ती स्वरूपिणी म्हणजे माता अनघा. ही महा सरस्वती, महालक्ष्मी व महाकाली आहे. दत्तगुरु म्हणतात, अनघा हे वाम भागात धारण केलेली माझी शक्ती स्वरूप आहे. अनघा ही दशविद्या स्वरूपिणी आहे. तिची आराधना केल्यास अष्टसिद्धी प्राप्त होऊन दशमहाविद्येचे फल प्राप्त होते. दत्तगुरु सांगतात की महालक्ष्मी देवीचे प्रतीक रूप असणाऱ्या अनघा देवीचे दात राजेश्वरी, महालक्ष्मी, महाकाली सर्व लक्षणे असून विष्णुरूप असून माझ्या म्हणजेच अनघात एकरूप आहे. ते योग पत्नीपासून त्यांना 8 पुत्र झाले होते. हे 8 पुत्र म्हणजेच अष्टयोग सिद्धी, ते अष्टमय सिद्ध अशा प्रकारे होते. आणि मा लचिना, प्राप्ती, प्राकम्य, महिमा, ईशित्व, वशित्व, कामवासिता या 8 योग सिद्धिपुत्र रूपाने दत्तगुरूंना झाल्या होत्या. आणि त्यांची योग पत्नी होती माता अनघा. आजही बरेच संप्रदाय दत्तभक्त अनघा अष्टमी व्रत करतात आणि त्यापासून मिळणाऱ्या दिव्य फळांचा अनुभव घेतात. तर आजचा या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली त्याविषयी तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच अनेक कथांसाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. पण मंडळी, स्वामी समर्थ महाराजांची आणि दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर अखंड राहो, त्यांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.